सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. पहिल्या प्रथम सर्वांना खूप खूप आशीर्वाद. श्रीराम शक्तिपीठामध्ये सगळे आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद आणि खूप खूप आशीर्वाद. बघा, प्रश्नाच्या निमित्तानं आपण सगळे येतात, तर मला असं वाटतं चला ठीक आहे, प्रश्नाच्या निमित्तानं येतात, पण आपल्या हृदयाला एक ओलावा असला पाहिजे संताप्रती, गुरुप्रती, अध्यात्माप्रती, आपल्या धर्माप्रती, आपल्या इष्टदैवताप्रती. कारण की मी शनिवारी माझ्या लाईफमधला खूप अनमोल वेळ आपल्या सगळ्यांना देत असतो आणि संत पैशानी, धन संपत्तीनं, मान सन्मानाने विकत घेतल्या जात नाहीये. तर संतांच्या चरणी पूर्ण डेडिकेटेड व्हावं लागतं, समर्पित व्हावं लागतं, तेव्हा संत कृपा आपल्यावर होत असते, साधू कृपा, गुरुकृपा आपल्यावरती होत असते. आता विचार करायची गोष्ट आहे की माझं स्वतःचं घर आहे, पण मला 5 मिनिटं त्या घरात राहू वाटत नाहीये. मी नेहमी एक्सप्लेन करत असतो, माझं स्वतःचं कुटुंब आहे, पण माझं स्वतःचं कुटुंब मला वाटत नाहीये. मी कोणातरी टेन्शनमध्ये, स्ट्रेसमध्ये मी जीवन जगतोय, मी जीवन जगते. ही भावना स्त्रियांमध्ये, माझ्या मावल्यांमध्ये आणि पुरुषामध्ये भरलेली आहे. आई वडील मुलांना घाबरतात, मुलं आई वडिलांना घाबरतात, आई वडील समाजाला घाबरतात आणि मुलं आई वडिलांना घाबरायला लावतात. आणि असं हे तणावपूर्ण जीवन आपण सगळे जगताय. पण लक्ष असू द्या, प्रगती नाही ना कुठेच. कारण की आपण खूप चिंतन करताय, खूपच आपण आध्यात्मिक लोक आहात, खूप आपण दान धर्म करताय, आपण कुठेतरी साधना करताय, आपण कुठेतरी सत्पुरुषाच्या सान्निध्यात आपण आहात, तर हे आपल्याकडून घडत नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून मी हे सगळं एक्सप्लेन आपल्या समोर करतोय. बघा, आपल्या आयुष्यामध्ये काही असो अगर नसो, आपल्या आयुष्यामध्ये ना एक sadguru असले पाहिजे आणि आपण आध्यात्मिक असले पाहिजे. आपण आध्यात्मिक असले पाहिजे आणि आपल्या लाईफमध्ये ना sadguru असले पाहिजे. आध्यात्मिक जर तुम्ही असाल तर तुमच्या जीवनामध्ये sadguru येतील. तुमच्या जीवनामध्ये sadguru जर असतील तर तुम्ही आध्यात्मिक बनाल. आणि आध्यात्मिक हा जो मार्ग आहे किंवा आध्यात्मिक sadguru आपल्या जीवनामध्ये आहेत. छोटे छोटे प्रश्न असतात संसारिक लोकांचे, पण ते एवढे मोठे भिडवणारे, घाबरवणारे असे प्रश्न असतात आणि त्या तणावामध्ये मनुष्य जीवन जगतो आणि आपलं हे अनमोल भगवान परमात्माने दिलेलं जीवन तो वेगवेगळ्या प्रकारची मेडिसिन, वेगवेगळ्या प्रकारच्या औषध गोळ्या, वेगवेगळ्या प्रकारचं दवा घेऊन तो त्याचं जीवन पूर्ण संपवून टाकत आहे. चिक्कार गर्दी दवाखान्यांमध्ये आहे.
याचं कारण काय आहे? याचं कारण आहे की म्हणजे मीही व्यवस्थित जगत नाहीये, माझ्या कुटुंबालाही व्यवस्थित जगू देत नाही, धर्मकार्य होत नाही, राष्ट्रकार्य होत नाही, भगवंताची भक्ती होत नाहीये, माझ्याकडून असं पुण्यकर्म काहीच होत नाहीये. कारण की त्याच्यासाठी ना मी वेळ काढत ना त्याच्यासाठी मला वेळ आहे. माझी तब्येत बिघडली की मला दवाखान्यात जाण्यासाठी वेळ आहे. माझा एखादा नातेवाईक कोणी वारला की दहाव्याला मौतीला जाण्यासाठी मला वेळ आहे. माझ्या नातेवाईकाचा कोणाचा साखरपुडा असेल, कोणाचा लग्न आहे, मला वेळ आहे. हो, मला किराणा आणायला जायचंय घरचा, मला वेळ आहे. म्हणजे ज्या ज्या कामांमुळे मला असं वाटतं तुमच्याकडून ते अध्यात्म घडत नाहीये, त्या पावन पवित्र ठिकाणी तुम्ही जाऊ शकत नाहीये, अशा मायावी प्रपंचामध्ये आपण सगळे खूप बिझी आहात. आणि मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचंय, इथे आल्याच्या नंतर श्रीराम शक्तीपीठ हे ज्ञान केंद्र आहे. इथे माणसानं कसं जगावं, माणसानं कसं वागावं, काय बोलावं, काय बोलू नये, भगवंताचं चिंतन कसं करावं आणि भगवंताचं चिंतन केल्याच्या नंतर, साधू संतांच्या सान्निध्यामध्ये गेल्याच्या नंतर आपल्या जीवनामध्ये, लाईफमध्ये काय बदल होतात ते सांगणारे श्रीराम शक्तीपीठ आहे. आता याला पर्याय काय सांगा बरं? तर गेल्या शनिवारी मी पर्याय सांगितला होता. मी रामनामाची वही हातामध्ये घेऊन मी तुम्हाला सगळ्यांना असं प्रूफ दाखवलं होतं तुम्हाला की ही रामनामाची वही एकमेव तुमचा ह्या नश्वर जीवनाचा उद्धार होण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी, सुखी राहण्यासाठी, तुमचे प्रश्न सुटण्यासाठी, माणूस म्हणून जीवन जगण्यासाठी रामनामाची वही आहे. तर आता विचार करा, 15 दिवस झाला, आज 15 दिवस झाला मी ती रामनामाची वही दाखवून. कोणा 4 पानं लिहिले असतील रामनामाचे? ठीक आहे, एक दोघं असतील, ठीक आहे, गुड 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 गुड, अतिशय सुंदर आहे. कोणी? क्या बात है, क्या बात है, good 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 good, thank you. आणि सगळ्यांचा मी आभारी आहे राम तुम्ही लिहिला म्हणून, बरोबर आहे की नाही? कारण रामाशिवाय आता पर्याय नाहीये. आणि आपण सगळ्यांनी जर चिंतन केलं तर आपल्या घरातले प्रश्न ना, मला असं वाटतं की कोणी सोडवणार नाहीये, कारण प्रश्न तुम्ही निर्माण केलेले आहेत, ते प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. हा, आम्ही पर्याय मी सांगू शकतो. मी काय देव नाही किंवा मी देवाचा अवतार नाहीये, बरोबर आहे. हा, तुमचं टेन्शन कमी होण्यासाठी, तुम्ही आनंदी होण्यासाठी, तुम्ही आध्यात्मिक होण्यासाठी, गुरुच्या सान्निध्यात येण्यासाठी मी त्याच्यावरती पर्याय सांगू शकतो. माझ्याकडे जे नॉलेज आहे, माझ्याकडे जे ज्ञान आहे, माझ्याकडे थोडंफार अध्यात्म आहे, ते तुम्हाला मी एक्सप्लेन करू शकतो. पण ऐकणं हे तुमच्या हातात आहे. काय आहे? ऐकणं, अनुकरण करणं, त्या मार्गाने जाणं तुमच्या हातात आहे. तर मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, टेन्शनमध्ये जीवन जगल्यापेक्षा आणि चिंता केल्यापेक्षा चिंतन करा.
हो, कोणाला दोष दिल्यापेक्षा, कुणावरती अपेक्षा केल्यापेक्षा इतके चांगले वागा, इतके चांगले वागा की लोक सगळे तुम्हाला चांगलं म्हणतील. स्ट्रेसमध्ये जीवन जगल्यापेक्षा, टेन्शनमध्ये जीवन जगल्यापेक्षा, मेडिसिन पेनकिलरच्या गोळ्या वगैरे घेऊन जीवन जगल्यापेक्षा राम राम म्हणा आणि सुंदर जीवन जगा. आणि साधू संतांकडे फक्त प्रश्नासाठी जाऊ नका, कारण की आतापर्यंत माझ्या लाईफमध्ये मी माझा एवढा अनमोल वेळ सगळ्यांना दिला. लोक प्रश्नापुरतं त्या वेळेला धरतात, प्रश्नापुरतं. माझा प्रश्न सुटला की आता श्रीराम शक्तीपीठाचा आमचा काही संबंध नाही आहे, परत प्रश्न निर्माण झाला की श्रीराम शक्तीपीठाशी संबंध आला, बरोबर आहे का नाही? तर असं न करता म्हणजे मला जर एखाद्या सद्गुरूंना मला तो मार्ग दाखवलेला आहे, माझा प्रश्न सुटलेला आहे, हो ते आपल्या फॅमिलीचे मेंबरही झालेले आहेत आणि माझ्या आयुष्यामध्ये खूप महत्वाच्या वेळेस महत्वाचा आशीर्वाद मला गुरुदेवांचा प्राप्त झालेला आहे. मला गुरुदेवांनी खूप योग्य वेळी मार्गदर्शन चांगलं केलेलं आहे आणि त्याच्यामधून मी आता खूप चांगल्या प्रकारे जगतोय. तरीही आपल्या ओलाव्याला, म्हणजे जे ओलं हृदय आहे, प्रेमाचं हृदय आहे, त्या हृदयामध्ये ममत्व आहे, त्या हृदयाला जाणीव असणं फार गरजेचं आहे. कारण की लोक काय करतात, गुरुपौर्णिमेला महत्व देत नाहीये, मला असं वाटतं सत्संगाला लोक महत्व देत नाहीये, महत्व देतात प्रश्न उत्तरासाठी. कारण की माझं काम झालं पाहिजे, गुरुदेव लवकर भेटले पाहिजे आणि मी 2-3 शनिवार झाले की माझे प्रश्न सुटले पाहिजे. एवढं सोपं आहे का सांगा बरं? एवढं सोपं आहे? बघा, देव जर बिझनेसमॅन असता किंवा साधू जर पैशासाठी करत असते तर जागोजागी दुकानं असते, मला रुद्राक्ष भंडार टाकावा लागलं नसतं, बरोबर आहे का नाही? आता रुद्राक्ष भंडारामध्ये जाणारा माणूस कशासाठी जाईल? सगळ्यात स्वस्त वस्तू कोणती आहे, कमी पैशाची वस्तू कोणती आहे आणि लवकर संकटाला येणारी वस्तू कोणती आहे? मला जास्त पैसे खर्च करायचे नाहीये, मला जास्त माझा वेळ पण तुम्हाला द्यायचा नाहीये, मला जास्त चिंतन पण करायचं नाहीये, पण मला प्रश्न मात्र माझा लवकर सुटला पाहिजे. ही जी मेंटॅलिटी, ही जी भावना तुमची आहे, तर मला असं वाटतं तुम्हाला प्रचंड दुःख देणारी ही भावना आहे. मला असं वाटतं दुकानामध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर ना सगळ्यात महागाडी जर कोणती वही असेल तर तिचं नाव आहे राम नाम.
प्रत्येक साधकाने आपल्या गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण केला पाहिजे. रुद्राक्ष हे भगवान विश्वनाथाचं प्रत्यक्षात चैतन्य स्वरूप आहे. प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये रामराम लिहिलं पाहिजे. प्रत्येकाने ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे. आपल्या घरी कुटुंबामध्ये असताना रोज न चुकता एक रुद्राक्षाची माळ जपली पाहिजे. आपल्या सद्गुरूचं चिंतन केलं पाहिजे. न चुकता जर तुम्हाला कुठे गाय दिसत असेल तर तिला एखादी पोळी चारा, तुम्ही एखादी पेंडी दान करा. रस्त्यानं महात्मा दिसत असेल तर नमस्कार करा. आपल्या शेजारी जर मोठे माणसं असतील, घरात मोठे माणसं असतील तर त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा. कारण की मला असं वाटतं आता देव कुठे आहे, तर देव जिथे जिथे तुम्ही संकटात आहात, तुमचा भाव चांगला आहे, तिथे तिथे भगवंत आहे. हो, फक्त एवढंच आहे की देवाची कन्सेप्ट अशी आहे की तो डोळ्यानं दिसत नाहीये. तो समोर आला तरी पण आपण आपले हे हाडामासाचे डोळे त्याला बघू शकत नाहीये. हा, ते ज्ञानी पुरुष असतात, त्यांचे ज्ञान चक्षु असतात, तर त्या भगवंताला ते जाणू शकतात की आज मला इथे आनंद वाटतोय बरं, आज वेगळं मला ऐकायला मिळतंय, आज इथे आल्याच्यानंतर मी वेगळा फील करतोय, माझ्या फिलिंग्स आज वेगळ्या आहेत. हो, आज ना इथे भगवंत आहे. हो, ही भावना जेव्हा तुमच्यामध्ये येते ना, समजायचं की आता अध्यात्माला सुरुवात झालेली आहे. आणि आध्यात्मिक मनुष्य आपल्या आयुष्यात आध्यात्मिक गुरु आल्याशी होऊ शकत नाहीये. घरामध्ये किती भांडे घासा, कपडे धुवा, सगळ्या लोकांचा स्वयंपाक करा, फरशी पुसास, वाटल ते कामं करा, दिवसभर कामं केल्या जातील आणि संध्याकाळी अपमानासाठी उभा राहावं लागेल. कोण सन्मान करणार आहे? नवरा तुमचा, मुलं तुमचे, घर तुमचं आहे आणि सगळ्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी करताय. कोण सन्मान करणार आहे तुमचा सांगा बरं? आणि आपण असं म्हणू का, अरे आता मी माझ्या नवऱ्यासाठी सगळं केलं तर संध्याकाळी फुलाचा हार त्यानं घातला पाहिजे. आता माझ्या बायकोसाठी मी सगळा पेमेंट माझा महिन्याचा दिलेला आहे, तिने एक मला हार घातला पाहिजे. कसं वाटतं? इमेजिन करा बरं, तुम्ही कल्पना करा कसं वाटतं ते. पण लक्ष असू द्या, जेव्हा तुमच्या मुखामध्ये राम येतं आणि साधूच्या सानिध्यात असतात, हे प्रेमाचे हार तुमच्या गळ्यात पडत असतात. काय किंमत आहे त्या फुलांची, काय किंमत आहे त्या सन्मानाची. तर मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की फक्त प्रश्नापुरतं श्रीराम शक्तिपीठाला शोधू नका. श्रीराम शक्तिपीठाला शोधा, माझं अस्तित्व ते मला देणार आहेत, मला माझं माणूसपण ते देणार आहेत, माणसानं कसं जगावं हे मला सांगणार आहेत, मी काय केलं पाहिजे हे मला तिथे कळणार आहे, खरंच आपण आध्यात्मिक कसं झालं पाहिजे ते मला तिथे शिकायला मिळणार आहे. आणि मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचंय, आपण सगळ्यांनी कोणती गोष्ट आहे सद्गुरूच्या शब्दांचं अनुकरण पालन केलं पाहिजे. माझा प्रश्न कधी सुटेल वाट बघाल तर प्रश्न सुटणारच नाहीये.
आणि एवढं म्हणाल ना, आज दर्शन झाले ना गुरुदेवांचं, दोन चांगले शब्द ऐकलेत ना, अरे देवा लवकर प्रश्न सोडू नको, हे मंगल शब्द ऐकायला मिळणार नाहीये. तुम्ही म्हणाल का हो गुरुदेवा एवढ्या लांबून आलात, बरोबर आहे का नाही? प्रश्न सोडवायला आलात ना, आम्ही आमचे प्रश्न तसे ठेवायला थोडे आलेले आहात. आणि कोण असं म्हणणार आहे की माझे प्रश्न सुटले नाही पाहिजे? हो, असं कोणी बोलणार नाहीये. पण जरी तुम्ही बोलले, देवाचं मन एवढं मोठं, एवढं मोठं देवाचं मन आहे, संतांचे मन एवढे मोठे आहेत, एक पूर्ण विश्व, पूर्ण युनिव्हर्स, पूर्ण ब्रह्मांड त्या हृदयामध्ये सामावलेलं आहे. हो, जे आईचं ममत्व आहे, गुरूंचं ममत्व आहे, देवाचं ममत्व आहे, त्याच्यामुळे हृदयाला आनंद मिळतो. कारण की ही वाणी तुम्हाला बार बार ऐकायला मिळणार नाहीये. हो, 8 दिवसातून एकदा मिळत असेल, ज्या लोकांची प्रेझेंटी, लोकांची हाजरी असते प्रत्येक शनिवारी. ही वाणी महिन्यातून एकदा तुम्हाला ऐकायला मिळू शकते. रामराम महिन्यातून एकदा तुमच्या मुखात येऊ शकते. इथे आल्याच्यानंतर भजन होऊ शकतं तुम्हाला, का की ज्या लोकांची सत्संगाला प्रेझेंटी आहे, सत्संगाला हाजरी आहे त्या लोकांची, त्या लोकांना आश्रमाची आवड आहे, त्या लोक प्रश्नाला कमी किंमत देतात आणि जास्त किंमत दर्शनासाठी, सान्निध्यासाठी देतात. त्या लोकांचा प्रश्न जीवनात उरत नाहीये. हो, हे आपण सगळ्यांनी शिकणं फार गरजेचं आहे. मला असं वाटतं आपल्या कुटुंबापासून आपण सुरुवात करू ना, हो, तर आपण आपल्या गोलपर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाहीये. पण सुरुवात करायला पाहिजे का नाही सगळ्यांनी? तर माझ्या माऊल्यांना सांगायचंय, रोज न चुकता एक तरी पान रामनामाचं लिहा. हो, गुरुदेवाने तुम्हाला एवढं सोपं केलेलं आहे. युट्यूबच्या माध्यमातून, श्रीराम शक्तीपीठ चॅनलच्या माध्यमातून गुरुदेवाची साधनेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचताय, गुरुदेवाचे अभंग तुमच्यापर्यंत पोहोचताय, गुरुदेवांचे थॉट तुमच्यापर्यंत पोहोचताय. तर मला असं वाटतं वेस्टेज वेळ घातल्यापेक्षा हे क्षणभंगूर जीवन आहे. तो बाबा बिचारा दडून बसलेला काळ केव्हा येईल आणि केव्हा सगळं आवरायला लावेल आणि केव्हा पटकन घेऊन जाईल काही सांगता येत नाहीये. त्याला असं म्हणता येणार नाही, ए थांब रे बाबा, माझी एकुलती एक मुलगी आहे, माझ्या मुलीला येऊ दे मग मला घेऊन जा. थांब रे बाबा, माझ्या मुलांना ना मला बँकेतलं सगळं कागदपत्र त्याच्या हातात देऊ दे, शेती त्याच्या नावची करून देऊ दे आणि मग मला घेऊन जा. थांब रे, मला आता माझं जेवण बाकी आहे, सकाळी मला काही लक्षात आलं नाहीये, तर मला आता जेवण करायचंय. तर तो ऐकणार नाही, एक सेकंद सध्या ऐकणार नाहीये. भगवान परमात्माने तुम्हाला जे अनमोल आयुष्य दिलंय, जेवढे श्वास दिलेले आहेत, त्याच्या अलीकडे आणि त्याच्या पलीकडे कोणाचंही चालत नाहीये. देवाने त्याच्या आदेशाने, त्याच्या कृपेनं जसं ठेवलंय त्याच्यात जगणं अतिशय आनंदाचं आहे. आणि म्हणून मोठ्यांचा आदर करा, आई वडिलांची सेवा करा. मोठ्यांचा आदर कराल ना तर मोठ्यांचा जेव्हा तुम्ही आदर करता त्याच्यात आशीर्वाद आहे.
त्याच्यात सुख आहे, समाधान आहे. जेव्हा गुरूंचा आशीर्वाद प्राप्त कराल, हो, त्याच्यामध्ये तुमची प्रगती आहे. देवाचा आशीर्वाद प्राप्त कराल, त्याच्यामध्ये आनंद आहे, सुख आहे. मोठ्यांचा सन्मान करा, गुरुवर्यांचा सन्मान करा, मुखाने भगवंताचं नामस्मरण करा, कोणाचे मन दुखवू नका, कोणाला प्रत्युत्तर करू नका, कोणाला कमी लेखू नका, कोणाची स्पर्धा करू नका. मला असं वाटतं आपल्या कुटुंबासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, देशासाठी, आपल्या वीर जवानांसाठी भगवंताकडे प्रार्थना करा. हेच चांगलं जीवन आहे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. खूप छान वाटलं, आपण सगळ्यांनी खूप छान श्रवण केलं. हनुमंतरायाला विनंती करेल, भगवान परमात्मा आपल्या सर्वांना उदंड आयुष्य दे, आरोग्य चांगलं दे, तुमच्या मनोकामना पूर्ण कर. आणि आज तुम्ही माझ्याकडे हनुमंतरायाकडे जे जे मागाल ते ते तुम्हाला प्राप्त हो. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.